तर अ, आपण आहे ना, काल अ, हे आमच्या कंपनीचे हे माळी काका आहेत आणि हे आता सध्याला झाडाला पाणी मारतायत. तर मी ह्यांचा एक घरचा फॅन घेऊन गेला होता दुरुस्ती करण्यासाठी. तर अ, काकांना विचारा विचारू आपण की अ, काम कसं झालं काका?
एक नंबर काम झालं कवटे साहेब, एक नंबर काम झालं तुमचं.
कल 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 जो आपने फैन का काम किया है वो कैसा लगा?
अच्छा लगा है, एक नंबर लगा.
काका जो है हमारे थोडे भोला स्वभाव है अ, बीच नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे या दादांचा फॅन आलेला आहे आणि हा फॅन आपण पाहू शकता. हा फॅन जो आहे एकदम म्हणजे काय लो क्वालिटीमध्ये एकदम अ, म्हणजे किचन रूममध्ये असले आणि हा सिलिंग फॅन आहे आणि क्वालिटी चांगली आहे, पण ह्याचं थोडंसं काम आहे. तरी आपण हा ह्याचं काम कंप्लीट करून आपण कस- अ, कस्टमरला से अ, अ, वापस देऊ. बघूयात कस्टमरची काय अभिप्राय असेल ते. मित्रांनो, आपण पाहू शकता फॅन ज्यावेळेस मी आणला होता त्यावेळेस कसा होता आणि आत्ता कसा आहे. तर मित्रांनो, आपण अ, चला तर मग याला चालू करून बघू की फॅन चालू होतोय का नाही. तर मित्रांनो, फॅन एकदम ओके आहे आणि आपण कस्टमरला भेटून पाहू की कस्टमरचं काय रिप्लाय मिळतो ते. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आणि आपण हा फॅन चालू करून पाहू. हे बघा, फॅन एकदम ओके कंडिशनमध्ये चालू झालेला आहे.